नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज माझ्या आईच्या पद्धतीने मी आज बनवणार आहे पाटवडी रस्सा. त्यासाठी मी काय केले, एका ताटामध्ये बेसन पीठ घेतले, त्यामध्ये हळद घातली आहे आणि हिरवी मिरची, लसूण, आलं आणि थोडं मीठ घालून त्याचा ठेचा तयार करून घेतला आहे आणि तो त्या बेसन पिठामध्ये घातला आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते छान मिक्स करून घेतले. नंतर इथं गॅसवर कढई मांडून घेतली, त्यात जिरे टाकली, मोहरी घातली आणि त्यामध्ये जे बेसन पीठ मी खाली असं मस्त कालवून घेतलं होतं ते घा घातलं त्याच्यामध्ये आणि याचं छान असं घट्ट असं पिठलं हटून घेतलं. आता ह्याच असं घट्ट असं आपल्याला जेणेकरून त्याच्या अशा थापीव वड्या करता येतील अशा पद्धतीने हे पिठलं घट्ट करून घ्यायचं. आणि इथं मी एका ताटाला काय केलं, तेल लावून घेतले. आता त्यामध्ये हे पिठलं घालायचं आणि छान गरम आहे तोपर्यंतच पसरवून घ्यायचं त्या ताटामध्ये, अगदी पाण्याचा हात लावून छान पसरवून घ्यायचं. ते गरम आहे तोपर्यंत छान असं थापलं जातं ते. नंतर त्यावर वरती पांढरे तीळ घालायचे, खिसलेला खोबरं घालायचं आणि थोडीशी हिरवीगार अशी कोथिंबीर बी वरतून घालायची त्याच्या. आणि ती छान अशी हाताने दाबून घ्यायचं त्याच्यामध्ये, त्याच्यावरती असं हाताने छान दाबून घ्यायचं. तीळ, खोबरं आणि कोथिंबीर अशी त्यामध्ये छान दाबून घ्यायची. नंतर इथं आता आपल्याला रस्सा करण्यासाठीची तयारी चालू आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक अगोदर खोबऱ्याचे काही काप घेऊन ते बारीक करून घेतले. त्यानंतर मी भाजलेला कांदे, मी छोटे असे तीन कांदे घेतलेले आहेत इथं, ते घालायचे, भाजून घेतलेत. नंतर एक लसणाची गड्डी सोलून घेतली होती, लसूण घातला, आलं घातलं आणि कढीपत्त्याचे काही पानं घातले. नंतर मी कोथिंबीर घातली आणि थोडंसं मीठ घालून हे वाटण मिक्सरला फिरवून घेतलं. मी मीठ आत्ताच घातल्यामुळं नंतर घालायची गरज पडत नाही. आता इथं पुन्हा गॅसवर कढई मांडून घेतली, त्यामध्ये तेल घातलं आणि तेलामध्ये आपण जे मिक्सरला बारीक केलेलं वाटण होतं ना ते घातलं. वाटण छान तेलामध्ये परतून घ्यायचं. वाटण छान परतल्याच्या नंतर त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा.
नंतर सगळे मसाले घालायचे. काळा मसाला जो घरी बनवला आहे तो, गरम मसाला, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धणे पावडर, हळद पावडर असे सगळे मसाले घालायचे वाटणामध्ये आणि छान परतून घ्यायचे तेलामध्ये. आणि मग त्यामध्ये गरमच पाणी घालायचं. शक्यतो गरम वाटणामध्ये गरमच पाणी घातलं तर भाजीला किंवा रश्श्याला छान चव येते. नंतर मी इथं बेसन पीठ भाजून घेतलं होतं, एक चमचाभर बेसन पीठ मी भाजून घेतलं होतं, ते घातलं. अगदी ते खाली आपण कालवून जरी घेतलं पाण्यात आणि घातलं तरी पण चालतं आणि तसंच घातलं तरीही चालतं. नंतर आता जे मी हे बे बेसन थापून घेतलं होतं ना, त्याच्या आता वड्या पाडून घेते आहे. आता ह्याच्या वड्या छान अशा पाडून घ्यायच्या. आपल्याला हव्या तशा चौकोनी वाटलं तर चौकोनी किंवा थोड्याशा तिरक्या अशा. आता इकडं आपल्या रश्श्याला पण छान अशी उकळी फुटलेली आहे आणि वड्या पहा कशा छान अलगद अशा निघालेल्या आहेत. एकदम छान अशा वड्या झालेल्या आहेत. आता आपण सर्व करू. अगोदर वड्या घालायच्या आणि त्याच्यावरती छान डेकोरेट करायचं, खोबरं कोथिंबीर घालून आणि नंतर मस्त त्याच्यावरती असा रस्सा ओतून घ्यायचा. ही भाजी भाकरीबरोबर चपातीबरोबर खायला खूप छान लागते. एकदम झणझणीत अशी ही पाटवडी रस्सा भाजी होते. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा माझे व्हिडिओ पाहायला विसरू नका. बाय.